पैठण नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला असून पुढील महिन्यात आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून वैशालीताई परदेशी यांना तिकीट भेटण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झालेल्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून वैशालीताई परदेशी यांचे नाव पैठण शहरामध्ये चर्चेत दिसून येत आहे. पैठणचे माजी नगराध्यक्ष सोमनाथदादा परदेशी यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून वैशालीताई या पैठण शहरातील अनेक सामाजिक धार्मिक उपक्रमामध्ये सक्रिय सहभागी झालेल्या दिसून आल्या आहेत. खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण शहरामध्ये शिवसेना महिला आघाडीचे कार्य देखील वैशालीताई परदेशी करत आहेत. भुमरे पिता पुत्रांसोबत कौटुंबिक आणि पारिवारिक जिव्हाळ्याचे नाते सोमनाथ दादा परदेशी व वैशालीताई परदेशी यांच्याशी असल्याने नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी त्यांना मिळणार असल्याची जोरदार चर्चा पैठण शहरात सुरू आहे. विशेष म्हणजे पैठण शहर राजकारणातील सर्व परिचित चेहरा म्हणून वैशालीताई परदेशी यांची ओळख सर्व जाती धर्मात दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भेटो किंवा न भेटो, परंतु त्यांचे पैठण शहरातील सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील योगदान खूप मोठे असल्याचे सर्वच राजकीय पक्ष मान्य करताना दिसतात. Ten news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.